माजी मंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा बेपत्ता, अपहरण झाल्याचा संशय, सावंत यांची प्रतिक्रिया. माजी मंत्री आणि Shivshena नेते तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषीराज सावंत पुणे विमानतळावरून बेपत्ता झाला. सोमवारी दुपारपासून तो not reachable झाला आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्याच्या शोधासाठी वेगाने हालचाली सुरू झाल्या आहेत. दरम्यान तानाजी सावंत यांनी पत्रकार परिषद घेत ऋषीराज सावंत यांचं अपहरण झालं नाही, तो न सांगता गेल्यामुळे आम्ही चिंताग्रस्त झालो आहोत, असे स्पष्ट केले.
आज रोजी पोलीस कंट्रोल रूमला 4 वाजेच्या सुमारास एक माहिती मिळाली की माननीय तानाजी सावंत साहेबांचे मुलगा यांना कोणीतरी घेऊन गेलेले आहे. हे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ जे आहे सर्व टीम ऍक्टिव्हेट झालेली आहे. सर्व टीम ऍक्टिव्हेट झालेली आहे. त्यानंतर तातडीने यांची माहिती घेणे सुरू झालेली आहे. ते पुण्यावरून फ्लाईटमध्ये गेलेले आहे आणि फ्लाईट आता कोणत्या दिशाने चालले याबद्दलचे सर्व कन्फर्मेशन आपल्याकडून सुरू आहे आणि यांचे जे आहे ते परत आणण्याचे प्रोसेसमध्ये जे आहे ते सर्व यंत्रणा लागलेली आहे. याबद्दल सिंहगड रोड पोलीस स्टेशनला एक किडनॅपिंगची FIR दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे क्राईम ब्रांचकडे हे तपास जे आहे ते हँडओव्हर करण्यात येत आहे आणि क्राईम ब्रांचचे जे आहे टीम यांच्या तपासमध्ये लागलेले आहे. आता प्राथमिक माहिती हेच आहे आणि यानंतर आता सर्व माहिती जे आहे ते डेव्हलपमेंट होत आहे. एक वेळ फायनल डेव्हलपमेंट काय होते त्या अनुषंगाने आपल्याला परत जे आहे ते माहिती आम्ही प्रेस ब्रीफिंगच्या द्वारा किंवा प्रेस मीडिया ग्रुपवर हे माहिती देणार आहे. आता जे प्राथमिक माहिती आहे इतकीच माहिती आहे आणि यांच्या अनुषंगाने वेगळे वेगळे दृष्टिकोनातून वेगळे वेगळे यंत्रणाकडून प्रयास चालू आहे. आता आमचे जे प्रयास आहे की ते सुखरूप जे आहे ते कसा आपल्याकडे परत येईल त्या अनुषंगाने आमच्यातर्फे सर्व प्रयास जे आहे ते चालू आहे.
तर बेपत्ता म्हणायचं की किडनॅपिंग म्हणायचं?
त्याच्यावर अजून बेपत्ता किंवा किडनॅपिंग असं काहीही नाहीये, कारण त्याचे दोन मित्रच आहेत. असं नवीन किंवा अननोन पर्सन किंवा असं कोणीही त्याच्यामध्ये नाहीये. अजून आम्हालाच नेमकं माहित नाही की ते असं फोन न करता किंवा माझ्या घरात आतापर्यंत अशी पद्धत नाही. अगदी कुठं वाकडला जरी कुठं जाणार असेल तर फोन करून पप्पा मी तिकडे चाललो. पण इथं ज्यावेळेस आला त्याची गाडी वापरली नाही, दुसऱ्याच गाडीतनं तो इथपर्यंत आले ते तिघजण आणि गेले. त्याच्यामुळे मी कॉन्शियस झालो की बाबा मला इंटिमेट केलं नाही किंवा त्याच्या माझा जो थोरला मुलगा आहे गिरीराज त्याला इंटिमेट केलं नाही. कम्युनिकेशन कंटिन्युअस असतं. दिवसातनं कमीत कमी 15 ते 20 फोन आमचे एकमेकाला होतात आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्टवरती कशाला गेला, त्याच्यामुळे मी कॉन्शियस झालो. म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो. कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा त्यांची स्वतःची गाडी घेतली नाही, दुसऱ्याच गाडीने हे तिघजण त्या ठिकाणी गेले. म्हणून मी कॉन्शियस होऊन इमिजिएट ह्या गोष्टींना साहेबांना फोन केला, सीपी साहेबांना फोन केला, फडणवीस साहेबांना फोन केला. मी त्याच्यावरती इमर्जन्सी फास्ट ट्रॅकवरती मी त्याच्यावरती गेलो आणि आता कळलं की ते प्रायव्हेट चार्टरनं फ्लाय झालेले आहेत. आता कुठं लँड होत आहे ते अजून they are also trying at their level best. आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय. We are waiting the result.
तुम्हाला काय
तुमच्याशी बोलणं झाले का आता? ते सुखरूप आहेत का? तुमच्याशी बोलणं झालंय?
फ्लाईट मध्ये असलं तर बोलणं कसं होईल?
पण समजलं कसं फ्लाईट मध्ये?
जो ड्रायव्हर सोडायला गेला होता तो ड्रायव्हर आला कॅम्पसला माघारी, तो म्हणला की मी त्यांना सोडून आलो एअरपोर्टला, म्हणून आम्हाला कळलं की एअरपोर्टला आले.
ते नेमकं कुठं गेले ते समजू शकतो?
काही नाही, काहीच माहित नाही. ते ट्रॅकिंग करलं घरात
घरात नाही.
हेच आमचे तर्फे प्रयास चालू आहे.
कुठल्याही आमच्या कटकट नाही, प्रयास चालू आहे.
दोघं कोण आहेत? सावंत साहेब.
मित्रच आहेत, मित्रच आहेत ते.
काय नाव आहे त्यांची, काय बॅकग्राऊंड?
ते नावही मला माहित नाही, आता ते समजेल. ड्रायव्हर बी एकदम हे झालेलं आहे, ड्रायव्हर कडे कळेल. आम्ही तेच माहिती घेतो की नेमकं कोण आहे त्यांच्यावर.
याला किडनॅपिंग नाही म्हणायचं.
नाही, अजून तेही माहिती सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील नंतर.
हे सर्व गोष्टीचे इन्क्वायरी
सर, फक्त विचारतो,
जस्ट वेट.
तपास चालू आहे.
सर, चार्टर्ड घेऊन गेलेत का एवढं विचारतोय. प्रायव्हेट प्लेन घेऊन गेलेत का ते?
ते आता इथनं त्या ड्रायव्हरनं आम्हाला दिलेली माहिती की मी D1ला त्यांना सोडला आतमध्ये आणि मी गाडी घेऊन माघारी आलो.
पण आपण जे संपर्क करताय, ट्रॅक करतोय प्लेनला, ते प्लेन प्रायव्हेट प्लेन आहे का?
मग आम्ही नाहीये की गाडी नाही, अजून ते माहित होतं फ्लाईट आहे, मग ते चार्टर आहे का रेग्युलर फ्लाईट आहे आणखी काय ते अजून काहीच क्लिअर झालेलं नाही.
पोलीस सर.
सर,
For that we are waiting आणि they are also trying to their level.
स्वतःहून जर गेले तर मग किडनॅपिंग
नाही, आम्ही काय सांगितलं, स्वतःहून गेले म्हणजे जसं आमच्यात कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन झालं नाही म्हणून मी रेस्टलेस झालेलो आहे, बाकी काही नाही.
हो, लाईव्ह चालू आहे.
Okay, thank you.